मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत माननीय आमदार आबिटकर यांची आढावा आणि मार्गदर्शन बैठक. आजरा तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासोबत आज तहसीलदार कार्यालयात अधिकाऱ्यांच्या समवेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आढावा आणि मार्गदर्शन बैठक घेण्यात आली. योजना राबवत असताना आलेल्या समस्यांचा विचार करून मुख्यमंत्री eknathshinde आणि त्यांच्या टीमने योजनेत लाभार्थी होण्यासाठी कागदपत्र यांच्यात केलेले बदल आणि जास्तीत जास्त महिलांचा लाभ कशा पद्धतीनं घेता येईल आणि बोगस विद लाभार्थी होऊ नयेत या संदर्भात मार्गदर्शन केलं आणि आलेल्या सर्व अंगणवाडी सेविका यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यावर योग्य ते उपाययोजना कशा पद्धतीनं करता येतील हे सर्व अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून मार्गदर्शन केलं. माननीय आमदार प्रकाशराव आबिटकर यांच्यासोबत तहसीलदार श्री समीर माने, गटविकास अधिकारी श्री संजय धमाल, नगरपालिका मुख्याधिकारी डॉ श्री सूरज सुर्वे, एकात्मिक बालविकास अधिकारी श्री बापू शिंगारे, नायब तहसीलदार श्री म्हाळसाकांत देसाई, सूत्रसंचालन श्री सुनीत चंद्रमणी, शिक्षण विस्तार अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका मनीषा कांबळे, लता केसरकर इतर उपस्थित होते. Bureau report S B N Marathi, Ajara.